शेनवडी येथील पडलेला हायमास्ट पोल पुन्हा उभा राहिला. भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर बसवला होता खासदार फंडातील पोल. आपला आवाज न्यूज नेटवर्कबाबत लोकांमध्ये वाढतोय विश्वास. चला पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील शेनवडी या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी असलेले शिवाजीराव शिंदे यांच्या घरासमोर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या फंडातून उभारण्यात आलेला हायमास्ट पोल पडला होता. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे तो हायमास्ट पोल उभा राहू शकला नव्हता, असे शेनवडीकरांनी चर्चेदरम्यान मत व्यक्त केलं होतं. या दरम्यान जसा हायमास्ट पोल पडला तसा माढ्याचा विद्यमान खासदार त्याला तिकीट मिळालं तरी पडणार अशी चर्चाही शेनवडीकर लोक करत होते. याबाबत आपला आवाज नेटवर्कने सविस्तर बातमी प्रसिद्ध केली होती. त्या बातमीनंतर संबंधितांनी कर्मचाऱ्यांच्या द्वारे तो पडलेला हायमास्ट पोल गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत उभा केला आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कने ही बातमी प्रसिद्ध केल्यामुळे संबंधिताने खाजगी जागेतून सार्वजनिक जागी हायमास्ट पोल बसवल्यानं आपला आवाज न्यूज नेटवर्कबाबत लोकांच्या मनात विश्वास वाढू लागला आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.